आई, आज काय स्पेशल?
आज तुझ्या बाबांचा वाढदिवस आहे, केक बनवूया.
हे घे कोकणातले हापूस आंबे आणि याचाच केक बनव.
आंब्याचा केक बनवण्यासाठी मी इथे 3 हापूस आंबे पिकलेले घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण इकडे चीज केक बनवणार आहोत, त्यामुळे ही बिस्किटं आपण क्रश करून घेऊया. सर्व बिस्किटांचे तुकडे एका पातेल्यात काढून घेऊया आणि खलबत्त्याच्या मदतीने सर्व बिस्किटं आपण ठेचून घेऊया. जोपर्यंत ती बिस्किटं पूर्णपणे बारीक होत नाही तोपर्यंत आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. ठेचलेल्या बिस्किटामध्ये मेल्ट केलेलं बटर घालूया आणि हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया. हे सर्व मिश्रण आपण केकच्या साच्यामध्ये घालूया आणि स्मॅशरच्या मदतीने आपण हे मिश्रण सेट करून घेऊया. चीज केक बनवण्यासाठी आपल्याला इकडे फ्रेश क्रीम लागणार आहे, त्यामुळे मी इथे पूर्ण फ्रेश क्रीम घेतलेली आहे. आता माझ्याकडे व्हीप क्रीम करायची मशीन नाही आहे, त्यामुळे मी अर्धा तास हाताने फेडून ही अशी क्रीम तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी घट्ट देखील झालेली आहे. आता आपण एक मिश्रण तयार करूया. त्यासाठी 200 ग्रॅम पनीर, 2 चीजचे क्यूब आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे वाटूनसुद्धा घेतलेली आहे. आता आपण हे हापूस आंबे कापून घेऊया. केकमध्ये आपण हापूस आंब्याचे तुकडेसुद्धा वापरणार आहोत आणि त्याचा आमरससुद्धा वापरणार आहोत. आता आपण आंब्याचे कापलेले तुकडे एका बाजूला काढून घेऊया आणि आपला बिस्किटांचा थरसुद्धा अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवला होता, तोसुद्धा मस्त सेट झालेला आहे. आता आपण त्यावर हे आंब्याचे तुकडे पसरवून घालूया. दिसायला किती सुंदर दिसतात ना. आता आपण व्हीप क्रीममध्ये मगाशी तयार केलेलं पनीर आणि चीजचं मिश्रण घालूया. त्याचबरोबर 1 वाटी आंब्याचा पल्पसुद्धा घालूया. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. जोपर्यंत ह्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपण ह्याला फेटून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपलं मिश्रण देखील मस्त तयार झालेलं आहे. आता आपण हे तिसरं थर लावूया. हे मिश्रण आपण या केकच्या साच्यामध्ये घालूया आणि एकदम सगळीकडे चमच्याच्या मदतीने पसरवून घेऊया आणि फ्रीजमध्ये 8 तासासाठी ठेवूया. आपले इकडे 8 तास पूर्ण झालेले आहेत. ही क्रीमसुद्धा मस्त सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता हाताला देखील चिटकत नाही. आता त्यावर आपण हा आंब्याचा रस घालूया आणि सगळीकडे चमच्याच्या मदतीने पसरवून देऊया आणि पुन्हा एकदा हा केक आपण फ्रीजरमध्ये 2 ते 3 तासासाठी ठेवूया. इकडे आपले 3 ताससुद्धा पूर्ण झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असा केकसुद्धा सेट झालेला आहे. आता आपण हा केक बाहेर काढून घेऊया. हा साचा मी पहिल्यांदाच वापरला, त्यामुळे मला जास्त काही आयडिया नव्हती, पण हा साचा पूर्णपणे ओपन केल्यामुळे हा केक अलगद बाहेर निघाला आणि केक काय मस्त दिसत होता. स्वतःवर विश्वासच बसत नव्हता की एवढा भारी केक तयार झाला. केक दिसायला तर छानच दिसतोय, पण त्यावर डेकोरेशन पण काहीतरी हवं म्हणून आंब्याची फोड घेतली आणि एकदम छोटे छोटे तुकडे करून असं तयार केलं आणि साईडला 2 तुळशीची पानं घातली. आणि हा केक तयार होता होता 12 कधी वाजले ते देखील कळलं नाही. आणि केक कापून मिस्टरांचा बर्थडे देखील छानपैकी साजरा केला. तुम्हाला हा मी केक कापूनसुद्धा दाखवते.
मस्त असा परफेक्ट हा सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता आंब्याचे मस्त असे तुकडे खाली त्या लेअरला दिसत आहेत आणि दिसायला पण काय सुंदर दिसत आहे हा केक आणि चवीला पण एकदम मस्त होता. तुम्हाला जर केक आवडला असेल तर कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसाठी.